जो खर्च आलेला आहे सगळा तो आपण लावला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
जो खर्च लावेल तो सभापती होईल.
हम्म. कृषी उत्पन्न बाजार समितीत परवा दिवशी सभापती पदी ज्या सौभाग्यवती प्रतिभाताई प्रशांत ठाकरे बसल्या आहेत. राजेंद्र भाऊ गोरले यांच्यावर अविश्वास दाखल व्हायच्या आधीच त्यानं राजीनामा दिला आणि त्या दिवशी गैरहजर होते. तर लेखाचं मला की महिमय होती की लेखाचं राजकारण झालं कसं, राजेंद्र भाऊ त्या दिवशी नव्हते, राजेंद्र भाऊचा संपर्क केला, राजेंद्र भाऊचा फोन लागला नाही. मी त्याचे चिरंजीव आहेत रोहित दादा गोरले का हो? रोहित भाऊ वाईट नाव देऊ.
नाही नाही सांगा ना.
मस्त तिथं मस्त कार्यक्रम चालू होता, सभापती पद होतं, भरून दुसऱ्याच्या मंडपात जाऊन तिसरीच पंगत पकडली. हे चुकल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
तिसरी पंगत आपण अशी पकडली की आपले कामात अडथळा येऊन राहिला होता, त्यामुळे आपण तिसरी पंगत पकडली.
हम्म, हम्म,
आणि आपण जे सभापती झालो होतो ते एकट्या बबलू देशमुखमुळे झालो काही नव्हतो, आपण अजय पाटलाच्या समर्थनामुळे पण झालो होतो.
हं, हं,
त्यामुळे अजय पाटील हे खरेदी विक्रीच्या इलेक्शनमध्ये बच्चू भाऊच्या साईडनी गेल्यामुळे आपल्यालाही जाणं भाग होता, त्यामुळे आपण तिकडे गेलो.
हं, हं. नाही पण तुम्ही तर आधीच गेलते ना हो, आधीच तुम्ही त्या निवडणुकीच्या आधीच गेले होते ना, आम्ही आधी कार्यक्रम पाहिले.
नाही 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 खरेदी विक्रीच्या इलेक्शनच्या वेळेस गेलो होतो आम्ही.
बरं, मला एक दुसरी गोष्ट सांगा, गद्दारी केली, गद्दार केली, गद्दारी केली. राजीव सभापती पद दिलं तुम्हाला, जिल्हा परिषदच्या सभापती पद दिलं, मोठं प्रस्थ दिलं ना, आणि तुम्ही हे बरोबर नाही बुवा, हे की नाही परिपक्व राजकीय दृष्ट्या रोहित दादा असं लय जणांचं म्हणणं आहे की बुवा राजेंद्र भाऊचं चुकलं.
तुम- तुमचे सगळे पॉइंट मी क्लिअर करतो.
हं,
सुरुवातीला जिल्हा परिषदमध्ये सभापती देण्यात केवलरामजी काळे इथले मेलघाटचे आमदार होते आणि आमचा मतदारसंघ पण मेलघाटमध्ये होता.
हं, हं, हं,
त्यांच्या दबावामुळे आणि खोडके साहेबांमुळे या दोघांमुळे आम्हाला हे सभापतीपद मिळालं होतं.
हं, हा,
राहिली गोष्ट प्रशासकाची, तर प्रशासकाच्या वेळेस असं झालं की अजय पाटलाचं आम्ही सहकार क्षेत्रात होतो अजय पाटलासोबत तेव्हा पण, तर बबलू भाऊले वाटलं की बा अजय पाटलापासून कसा माणूस तोडला, तर हा माणूस तोडला.
हं, हं, हं,
आणि आम्ही काही त्यांना म्हणायला गेलो नव्हतो की आम्हाला प्रशासक तिथं अध्यक्ष करा म्हणून.
हं,
त्यांनी स्वतःहून आम्हाला म्हटलं की तिथं प्रशासक तुम्हाला व्हा लागते, म्हणून आम्ही झालो.
हं,
आता राहिला प्रश्न सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचा, तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता पॅनल तर तीन दोन पॅनल होते तिथे, समता आणि सहकार, समता नाही परिवर्तन आणि सहकार.
हं. सम आपलं समता आणि सहकार. हा, हा.
सहकार पॅनलमध्ये अजय पाटील हे जुळले होते सहकार पॅनलशी.
हं,
अजय पाटलामुळे बबलू भाऊमुळे आपण तिथं अध्यक्ष झालो.
हं,
पण मात्र जो इलेक्शनले जो खर्च आलेला आहे सगळा तो आपण लावला आहे.
हं, हं, हं,
जो खर्च लावेल तो सभापती होईल, हे तर परंपराच आहे.
हं, हा,
मग काय कशावरून तुम्ही गद्दारी म्हणून राहिले?
हं,
आता तुमचा इतिहास जर काढला आपण जुना, तर गद्दार कोण आहे बबलू देशमुखले माहित होईल.
हम्म.
अचलपूर विधानसभेत आपण चार वेळा पडलो, याचाही अभ्यास आपण केला पाहिजे.
हम्म. हम्म.
हरामखोर कोण आहे, काय आहे, आपण दुसऱ्याले बोट दाखवल्यापेक्षा स्वतःही समजायला पाहिजे स्वतःलाही.
हम्म. तर गोट अशी झाली की चर्चा किंवा तुमच्या बाबाची मुलाखतच पाहिली की बाजार समितीचे जे चितंबे झाले, गोड झाले, हे तुम्ही काहीतरी उघडं पाडलं म्हणजे त्याच्यानंच महापूर्व राजकारण घडलं, हे खरी गोट आहे काय?
हा हो, सगळं कापसाचे जिनिंगचे जेवढे हे आहेत सेस, हे सगळे आपण मागील प्रकरणातले उघडे पाडले आहे, म्हणून त्यामुळे हे सगळं अविश्वासाचं हे रणनीती यांनी आखली होती.
हम्म. हम्म. तर आता मला एक गोष्ट सांगा, राजेंद्र भाऊ राजकारणात आपण म्हणजे ग्राउंड लेवल राजकारणात राजेंद्र भाऊ मी पाहून राहिलो, सहकार क्षेत्रातलंही राजेंद्र भाऊ पाहून आलो, एकदम राजेंद्र भाऊन म्हणजे असं अलिप्त राहणं, मग हे तर थोडस कुठेतरी आमच्यासारख्या मनात मयमय सशंकता निर्माण ना भाऊ.
हा, अलिप्त राहणं हे सध्या तरी योग्य आहे, पण पुढील दिवसात काय घडामोडी होतात यावर लक्ष देऊ आता आम्ही, कसं काय करायचं.
हा. हम्म. हा. नाही, असं क्लिअर बोला, छाती अशी छातीवर गोटा ठेवल्यासारखं नका बोलू.
नाही नाही, क्लिअरच आहे ना, क्लिअरच आहे.
हा?
येत्या दिवसात समजेल सगळ्यांना काय राजकीय.
तर ते हे तुमचं बरोबर आहे. आता काय होऊन राहिलं की आम्ही प्रसार माध्यमावर बातम्या टाकल्या की सहकार पॅनलच्या सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकरे झाल्या, काही जणांनी बातम्या अजून टाकल्या की समता पॅनलच्या झाल्या.
हा,
हे राजू मग इकडेच तर सध्या आतापासूनच ओढताळ चालू झाली.
हे पहा, हे हे एक तुमचा पॉइंट क्लिअर करून देतो.
हं.
बबलू देशमुख इतक्या गोष्टी करतात की बदला घेतला, हे घेतला घेतला.
हं.
आता तुम्ही मला सांगा, याच्याजवळ दहा असताना येणं अविश्वास का बरं आणला नाही?
हा.
समता पॅनलचा आधार यायला घ्या लागला.
हा.
एवढ्या दिवस बबलू देशमुख चुप राहणारा माणूस नाही आहे, लवकरच निर्णय घेतला असता आम्ही जर गद्दारी केली आहे तर.
हा. हं.
पण त्याले समता पॅनलच्या काही मेंबराचा सपोर्ट घ्याच लागला.
हं.
आणि राहिली गोष्ट प्रतिभाताई प्रशांत ठाकरे ह्या सभापती झाल्या, ह्या बबलू देशमुखच्या पॅनलच्या आहेच नाही.
हं. हं.
ह्या तर अध्ययन समाचारमध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्या आहे अजय पाटील गटाच्या.
हा. हा.
तुम्ही कशाहून म्हणता सहकार पॅनलचे आहे म्हणून?
हं.
तुमचे तर पॅनलचं तर झालाच नाही ना माणूस कोणता अध्यक्ष आता.
हं. काय राजू तुम्ही बोलून राहिले, अर्धवट बोलून राहिले. या बाजार समितीच्या सभापती पदाच्या निवडणुकीत अं, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे यानं ज्या पद्धतीने यावेळेस भूमिका घेतली, तर प्रवीण तायडे आता आजच्या स्थानिक राजकारणात तुम्ही तरुण आहे, तुम्ही तुमच्या अंगात हे सहकाराचं रक्त वाहते, तर प्रवीण तायडे याचं सहकारात जास्त लक्ष राहणार आहे का, बाजार समितीवर जास्त लक्ष राहणार आहे काय?
हम्म. आता स्थानिक आमदार म्हटल्यावर लक्ष तर राहणारच आहे आणि त्यांनी लक्ष दिलं पण पाहिजे.
हा. हा.
का बरं की ते स्थानिक आमदार आहेत.
हा.
आणि त्यांचे बीजेपीचे दोन मेंबर होते, अजिंक्य अभ्यंकर आणि अतुलदादा वाट, आणि आठ बबलू देशमुखचे होते.
अजिंक्य आणि अतुल दादा. हा. हा.
हे दहा असल्यावर सुद्धा यांनी अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना जमलं नाही.
हम्म.
आता आठ महिने पहिलेच आला असता, पण त्यांना हे अजय पाटलाचे दोन तीन जण फोडून सोबत घेऊन करायचं होतं, म्हणून त्यामुळे ते राहिलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तरी पण त्यांचं काही सहकार पॅनलच्या काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांना सभापती करण्यात यश काही आलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते आता ते जे झाले आहेत प्रतिभाताई पाटील, आपलं प्रतिभाताई ठाकरे, त्या स बब अजय पाटील टवलारकर यांच्याच गटाच्या झाल्या आहे.
हम्म. ठाकरे. हा. तर येणाऱ्या कालखंडात राजेंद्र भाऊची भूमिका कोणती राहील तर तुम्हाला साऱ्याच गोष्टी माहित आहेत भाऊ. राजेंद्र भाऊले विचारला का आणि तुम्हाला विचारलं का? राजेंद्र भाऊ तर झाड आहे, तुम्ही एक झाडाचं पान आहे म्हणा, पण तिकडे पानाच्या परीक्षेवरून झाडाचे गुणधर्म समजतात. तर येणाऱ्या कालखंडात काय तुमची पिता पुत्र चर्चा होईल? आपल्याला स्थानिक राजकारणात राहा म्हणजे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, काही आहे का प्लॅनिंग पुढे?
आता माहीत होईन येत्या काळात काय हालचाली होतात तर.
आहे का?
हो.
तर हे होते अं, राजेंद्र भाऊ गोरले याचे सुपुत्र रोहित गोरले याच्यासोबत या विषयावर मी चर्चा केली. राजेंद्र भाऊ सोबत नाही भेटत झाली नाही, शेवटी याला मतलब बा, पण त्यानं पुरी जे मयमय आहे ते सांगितले. सहकार क्षेत्र इतकं वज्र खतरनाक काम आहे, म्हटलं कोण कोणाचं असते आणि कोण कोणाचं नसते सांगता येत नाही. उदाहरण सांगतो, एडीसीच्या वेळेस अं, आनंदराव काळे याले बावीस मतं, एकवीस मतं रणजित अं, टवलारकर आणि सात मतं अजय पाटलाले होते. त्यावेळेस अजय पाटलाच्या एकूण मोठा ग्रुप होता, पण तो आनंदरावच्या इकडे एका बाजून वळून गेल्याच्यानं आनंदराव झाले तिकडे डायरेक्टर.
हो.
पण तेच बाजार समितीच्या वेळेस अं, अजय पाटील आणि बबलू देशमुख एका बाजून आणि बच्चू भाऊचा अलग ग्रुप होता, ते गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, खरेदीच्या निवडणूक खरेदी विक्रीच्या निवडणुकीच्या वेळेस अजय पाटील आणि अं, बबलू बच्चू भाऊ याचा ग्रुप, अजय पाटील आणि बच्चू भाऊचा एक ग्रुप होता, म्हणजे समतासोबत जुटला. पण दुसऱ्या बाजूनं बबलू भाऊचा आणि दीप आपले दीपक राजा पाटील राजा पाटील याचा ग्रुप होता.
राजाबाई.
सहकारात कोण कोणाचं असते, कोण कोणाचं नसते, हे म्हटलं भाऊ जेवण झाल्यावर आवतन खरं.
हा, बरोबर.
बरोबर आहे का चूक आहे? जे काय बोलले बा चेहरा बोलला. आपलं काम आहे फक्त माध्यमाची भूमिका करणं आणि Gavran ninety त्याची एकही संधी सोडत नाही म्हटलं.